हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलवर. मी आज गूळ पापडी करणार आहे. थंडी चालू आहे ना, हे बघा गूळ छान बारीक करून घेतला आहे. आता मी गॅस लावून गुळाचं पाणी बनवते. पाक वगैरे बनवायचा नाही आहे, याला थोडं वितळून घ्यायचं आहे. मी पाणी टाकते अर्धा ग्लास बस. आता याला छान असं वितळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेत आहे, हे दोन वाट्या घेणार आहे, एक वाटी आहे हे वाला. आता मी गाळून घेते. हे बघा आपली कणिक छान चाळून झालेली आहे. आता अर्धी वाटी मी रवा घेत आहे. रवा पण स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि तीळ घेत आहे दोन चम्मच छोटेवाले पांढरे तीळ, विलायची पावडर आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं. आणि चार चम्मच यामध्ये तेलाचं मोहन ॲड करायचं आहे. छान असं कडकडीत गरमच आणि असं मिक्स करायचं आहे. आधी आधी चमचनंच फिरवायचा आहे याला, गरम आहे ना. आता थंड झालेला आहे. हाताने याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुपाचं पण ॲड करू शकता. छान असं मिक्स झालं पाहिजे मोहन. आणि मग असं करून पाहायचं आहे, सगळं झालं की नाही मुठीत. हे बघा असं छान वळून राहिलं. हे बघा आपण गुळाचं पाणी केलं ते यामध्ये मी पूर्णच टाकून घेते. मग हवं तर आपण कणिक मिक्स करू. हे बघा असं गाळून घ्यायचं आहे, गुळामध्ये काही असते ना. आता याला छान असं चमचनं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, कारण गरम असते ना, चटका लागू शकते. मग थंड झाल्यानंतर आपण हाताने छान गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थंड झालेलं आहे. आता छान हाताने असा गोळा बनवून घ्या, थोडंसं जाडसरच बनवून घ्यायचं आहे.
हे बघा, कणिक टाकायची काही मला जरूरत पडली नाही आणि तुम्हाला तसं वाटलं तर कणिक वगैरे घेऊ शकता, पातळ झालं तर. परफेक्ट माप झालं आहे. हे बघा, असं छान गोळा तयार आहे. आता याला छान असं झाकून पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. हे बघा, असं झालं. हे बघा, पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे, नंतर करायला घ्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. मी आता झाकण काढते. बघा, छान झालं आहे, सॉफ्ट सॉफ्ट. आणि आता याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. छान असं लाटून घ्यायचं आहे. असे असे पण बनवू शकता आणि त्याच्या कड्या पण काढू शकता तुम्ही. आता आवडीनुसार पुरी बनवायची आहे. हे बघा, असं ठेवून आणि तुम्ही असं बी करू शकता. आता मी याचे छान गोल करत आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे, मीडियम ठेवायचे. अशा प्रकारे मी थोड्या करून घेते. हे बघा, मी एवढ्या करून घेतल्या आहे. आता अशा काटे चमचने याला छान असे टोचे मारायचे आहे, कारण तर तेलामध्ये असे टोचे नाही मारले तर पूर्ण पुरी फुगून जाते. तर यामध्ये तेल घोसून आपले छान असं करून घेते पूर्ण पुरीला. हे बघा, झाले आपले टोचे मारून. आता मी तळाला तेल तापायला ठेवला, सोडूया आता. गॅस जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण तर छान अशी कुरकुरीत होते स्लो याच्यावर तळलं तर. हे बघा छान, आणि याला छान असा लालसर होईपर्यंतच आपल्याला तळू द्यायचा आहे, कारण तर कच्चे राहू शकते ना.
छान खुसखुशीत आणि पूर्ण अंदरपर्यंत तेल जाऊन छान पकून जाते. आता मी काढून घेते. झाल्या आपल्या पुऱ्या पकलेल्या आहे आणि छान असं तेल झरू द्यायचं आहे. काढल्यानंतर पण कलर येत येत असते याला, लाल कलर येते छान. हे बघा, असं झरू द्यायचं आहे. अशा प्रकारे मी छान असे गोड पापडी करून घेतली आहे आणि हे थंड पण झालं आहे. हे बघा, असं छान कडक येते. हे बघा, आणि नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.